पागल. इथं वाटलं माझी वाटलं.
सर्वांना नमस्कार. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था रत्नागिरी व शिक्षण विभाग जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत आयोजित यूट्यूब वेबिनारमध्ये आपले सर्वांचे सहस्र स्वागत. निपुण महाराष्ट्र अभियान कार्यक्रमांतर्गत गणित कृतींचा गुरुवार या उपक्रमाद्वारे करावयाच्या कार्यक्रमांचे आयोजन ज्यांच्या प्रेरणेतून व मार्गदर्शनाखाली केले जाते ते जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था रत्नागिरीचे प्राचार्य आदरणीय सुशील शिवलकर सर, माध्यमिक शिक्षणाधिकारी माननीय सावंत मॅडम, प्राथमिक शिक्षणाधिकारी माननीय कासार सर, वरिष्ठ अधिव्याख्याता माननीय अनुपमा तावसेकर मॅडम, ज्येष्ठ अधिव्याख्याता माननीय दीपा सावंत मॅडम, तसेच यूट्यूब वेबिनारसाठी लाईव्ह असणारे जिल्ह्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनींचे मी माधवी मारुती पाटील, पदवीधर शिक्षिका, जिल्हा परिषद आदर्श शाळा काताळे नंबर 1, तालुका गुहागर, आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. आपल्या सर्वांना माहीतच आहे की दिनांक 5 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत निपुण महाराष्ट्र अभियान हा शासन निर्णय पारित झाला आहे. या अंतर्गत महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यभर याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रम अंमलबजावणीचा कालावधी 5 मार्च 2025 ते 30 जून 2025 पर्यंत असून या कालावधीमध्ये निर्धारित केलेले अध्ययन स्तर आपल्याला संपादित करायचे आहे. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्ता दुसरीपर्यंत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान सन 2026-27 पर्यंत प्राप्त करण्याचे लक्ष्य निर्धारित केले आहे. यावर आधारित आजचे पुष्प तिसरे विषय गणित कौशल्य संख्याज्ञानवर आधारित अध्ययन स्तर आहे. वस्तू मोजतो 20 पर्यंत संख्याबोध विकसित करतो. ही क्षमता प्राप्त करण्यासाठी एकूण 11 अध्ययन स्तर प्राप्त होणे आवश्यक आहे. यासाठी विद्यार्थ्यांकडून कोणकोणत्या कृती उपक्रम घ्यावेत हे आज आपण पाहणार आहोत. गणितामध्ये संख्याज्ञान पक्के होण्यासाठी आपल्याला गणिताच्या 9 भाषांद्वारे विद्यार्थ्यांना संख्या शिकण्यासाठी अनुभव द्यायचे आहे. यामध्ये बोटांची भाषा, कृतींची भाषा, वस्तूंची भाषा, चित्रांची भाषा, ध्वनींची भाषा, गोष्टींची भाषा, चलन भाषा, स्पर्श भाषा, अंकांची भाषा या गणिती भाषा वापरून 0 ते 20 संख्यांचा सराव कसा करावा हे आपण मागील सत्रांमध्ये पाहिले आहे. आज आपण अध्ययन स्तर 1 0 ते 9 संख्या नामे क्रमाने म्हणता येत नाही हा अध्ययन स्तर विद्यार्थ्यांमध्ये विकसित करण्यासाठी आपण काही कृती पाहूया.
मुलांना 0 ते 9 अंकांचा संबोध स्पष्ट झाला आहे, परंतु हे अंक त्यांना क्रमाने म्हणता येत नाही. म्हणजेच 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 असे अंक क्रमाने न म्हणता विद्यार्थी अडखळतात किंवा ते क्रम चुकवतात किंवा खूप आकलनानंतर सांगतात. यासाठी विद्यार्थ्यांकडून मनोरंजनात्मक कृती करून घ्याव्यात. इयत्ता दुसरीच्या वयोगटाचा जर विचार केला तर मुलांना खेळ, गाणी, कृती, प्रात्यक्षिक यातून मिळालेले अनुभव आवडतात व असे आनंददायी शिक्षणाचे अनुभव दीर्घकाळ लक्षात राहतात. 0 ते 9 संख्यानामे क्रमाने म्हणता यावीत यासाठी संख्यानाम गाण्यातून अंकांचा सराव आपण कृतीतून पाहूया.
नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार.
तुम्ही काऊची चिऊची बडबड गीते ऐकली आहेत ना?
हो.
तसंच आज आपण एक छानस अंकाचं बडबड गीत म्हणणार आहोत. माझ्या पाठोपाठ म्हणणार का तुम्ही?
हो.
एक घंटा शाळेला,
एक घंटा शाळेला,
दोन चाके गाडीला,
दोन चाके गाडीला,
तीन पाती पंख्याला,
तीन पाती पंख्याला,
चार कोपरे पाटीला,
चार कोपरे पाटीला,
पाच बोटे हाताला,
पाच बोटे हाताला,
सहा कोपरे षटकोनाला,
सहा कोपरे षटकोनाला,
सात ज्योती समईला,
सात ज्योती समईला,
आठ काड्या छत्रीला,
आठ काड्या छत्रीला,
नऊ सुट्टे मोजायला,
नऊ सुट्टे मोजायला,
10 मणी माळेला.
10 मणी माळेला.
वा, खूप छान. ज्या क्रमाने आपण अंकांचे गायन केले त्या क्रमाने आपण अंक लक्षात ठेवूया व क्रमाने बोलूया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
आता आपण हे अंक गणिती भाषांमधून शिकून घेऊया. बोटांची भाषा. मी तुम्हाला जितकी बोटं दाखवेन त्या अंकाचा उच्चार तुम्ही करायचा आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आता अनिस, तू बोटं दाखव आणि सर्वांनी त्याचा उच्चार करायचा. त्या अंका जेवढ जितकी त्याची बोटं दाखवेल त्या अंकाचा तुम्ही उच्चार करायचा आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
दाखवू दे, 8 दाखव. हा, 8.
8, 9.
छान. आपण वस्तूंच्या भाषेतून अंक शिकूया. अनिस, तू इथे काही वस्तू ठेव. किती आहे ही वस्तू?
1,
1. इथे ठेव इकडे. किती ठेवल्या?
2,
2. किती ठेवल्या?
3, हो,
3 ठेवल्यात ना? हो. किती?
4,
4. किती वस्तू आहेत ह्या?
5,
5. ह्या किती वस्तू आहेत?
6,
6. ठेव देते इथे. ह्या किती वस्तू आहेत?
7,
7. आणि छान हा खूप. ह्या किती वस्तू आहेत?
8,
8. इथे लावत जाईल. बघा आता याने किती इथे वस्तू ठेवले दिसत आहेत?
9,
9. चित्रांच्या भाषेतून आपण काय करायचे आहेत? अंक म्हणायचे आहेत. तुम्हाला मी आता इथे काही चित्र दाखवते, होय ना? किती चित्र आहे?
1,
एक चित्र आहे. आता बघा इथे मी चित्र ठेवते. किती?
2,
2. आता मी ते आणखीन चित्र ठेवणार आहे.
3,
3.
आता बघा, मी आणखीन चित्र इथे ठेवते. हे किती झाले?
4,
4. किती ठेवली?
5,
6 चित्र ठेवली. आता 7 चित्र आहेत ना?
8,
8. आता किती चित्र आहेत ही?
9, 1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9.
9. खूप छान. ध्वनींची भाषा. रिदम टाळ्या वाजवेल. तो जितक्या टाळ्या वाजवेल तेवढे अंक तुम्ही बोलायचे. टाळ्या वाजव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
खूप छान. गोष्टींची भाषा. माझ्या हातामध्ये वस्तू आहेत, यावरून तुम्ही गोष्ट तयार करायची आहे. तू गोष्ट तयार कर.
तुमच्या हातात एक ठोकला आहे.
माझ्या हातात एक ठोकळा आहे. आता
तुमच्या हातात दोन ठोकळे आहेत.
2 ठोकळे आहेत.
तुमच्या हातात तीन ठोकळे आहेत. तुमच्या हातात चार ठोकळे आहेत. तुमच्या हातात पाच ठोकळे आहेत. तुमच्या हातात सहा ठोकळे आहेत. तुमच्या हातात सात ठोकळे आहेत. तुमच्या हातात आठ ठोकळे आहेत. तुमच्या हातात 9 ठोकळे आहेत.
छान. इथे मी काही वस्तू ठेवते. आता या वस्तू इथे मी ठेवलेत. या वस्तू आराध्य तू काढून घे. याने सर्व वस्तू काढून घेतल्या. आता इथे किती वस्तू शिल्लक राहिल्या?
काहीच नाही.
काहीच नाही.
इथे मी बावल्या ठेवते. रिदम, तू बावल्या काढून घे. आता इथे किती बावल्या राहिल्या?
काहीच नाही.
काहीच नाही. इथे मी वस्तू ठेवते. रिदम, तू इथली वस्तू काढून घे. इथे काय शिल्लक राहिलं?
काहीच नाही.
काहीच नाही म्हणजे काय राहिलं? शून्य. आता शून्य हा कसा दिसतो बघा. शून्य हा असा दिसतो.
क्रमाने मांडा. या आराध्या, यायला मदत करा कोणीतरी. छान. हे अंक क्रमाने म्हणा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
छान. आपल्याकडे निपुण भारत अभियान अंतर्गत गणित पेटीचे साहित्य उपलब्ध आहे. या साहित्यांचा वापर करून आपण अंकांचा सराव करूया.
1, 1, 2, 2, 3, 3, 4, 4, 5, 5, 6, 6, 7, 7, 8, 8, 9, 9. 1, 2, 3, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
छान. अनिस, तू मोजून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
छान. रिदम,
1, 2,
असं वरती धर. हा, 2,
3, 4, 5, 6, 7, 8, 9.
यातील मणी मोजून दाखवा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
कवड्यांचा वापर करून आपण अंकांचा सराव करूया. 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
छान.
1, 1, 2, 2, 3, 3,
तुम्ही कुठे आहे?
3, 4, 8, 8, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 1, 1, 2, 2, 3, 3, 4, 4, 5, 5, 6, 6, 7, 7, 8, 8, 9, 9.
तुम्हाला मातीत खेळायला आवडतं ना?
हो.
खूप मजा येते ना?
हो मॅडम.
मी मैदानावर 0 ते 9 हे अंक लिहून ठेवले आहेत. तुम्हाला मी आता हे अंक कार्ड देते. तुमचा जो अंक कार्ड असेल तर तुम्ही बघायचा आणि त्या संख्येवर जाऊन तुम्ही उभं राहायचं आहे. प्रत्येकाने आपापला अंक बघा कोणता आहे तो. चला दे, चला.
0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
छान.
बंदच कर. आपण आता इथे एक खेळ खेळणार आहोत. 0 ते 5 ह्या अंकांचा एक गट केलाय मी आणि 6 ते 9 अंकांचा एक गट. 0 ते 5 हे अंक मी यामधील मी अंक म्हणणार तर तुम्ही काय करायचंय, आतमध्ये उडी मारायची आणि 6च्या पुढचे जर अंकांचा मी उच्चार केला तर तुम्ही काय करायचंय, बाहेर उडी मारायची. चला सुरुवात करूया.
हो.
1, 2, 4, 8, 7, 3, 2, 9. फास्ट घ्यायचा. 5, 5,
मला वाटलं
2, बस बाहेर आउट. 3, 3, 1, 7, 8, 9, 2, 3, 4, 7, 8. ह्या खेळामध्ये रिदम विजयी झालेला आहे. सगळ्यांनी त्याचा टाळ्या वाजवून अभिनंदन करा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. आमच्या शाळेत एकूण तक्ते 9. 1, 1, 2, 2, 3, 3, 4, 4, 5, 5, 6, 6, 7, 7, 8, 8, 9, 9.
छान, टाळ्या वाजवा.